नमस्कार, मी हर्षाली. हितगुज या आपल्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण विविध आजार आणि त्यावरील उपचार याबद्दल चर्चा करत असतो आणि आजचा आपला विषय आहे विना औषध विना ऑपरेशन ॲक्युपंक्चर उपचाराचे अनुभव. आणि या विषयावर आपले अनुभव शेअर करण्यासाठी आपल्या सोबत आपल्या स्टुडिओमध्ये आहेत मूळतः ॲलोपॅथी व ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर सचिन पुरुषोत्तम लोहिया. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर सचिन लोहिया हे ॲलोपॅथी तज्ज्ञ आहेत. 23 वर्षांपासून ॲक्युपंक्चरमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी चीन येथील बीजिंग डिस्ट्रिक्ट कॉलेज आणि व्हिएतनाम येथील WHO द्वारे ॲक्युपंक्चर कॉलेजमध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे. इंडियन अकॅडमी ऑफ ॲक्युपंक्चर सायन्सचे ते सचिव आहेत. हाँगकाँग ॲक्युपंक्चर सोसायटी आणि वर्ल्ड असोसिएशन ऑफ चायनीज मेडिसिनचे ते सदस्य देखील आहेत. पेन मॅनेजमेंट फेलोशिप त्यांनी प्राप्त केलेली आहे. स्लिप डिस्क आणि ऑटो इम्युन डिसऑर्डरवर रिसर्च पेपरसाठी उत्कृष्ट सादरीकरणाकरिता त्यांना गोल्ड ओक्स पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलंय. ॲक्युपंक्चरसाठी प्रसिद्ध असलेल्या 3 पुस्तकांसाठी त्यांनी लेखन केलेलं आहे. घरच्या घरी ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर मधील मॉडेल प्रश्नसंच भाग 1 आणि 2 मुंबई, औरंगाबाद आणि दिल्ली येथे ते कार्यरत आहेत. स्लिप डिस्कचे रुग्ण अर्थात जे बेडरेस्टवर आहे, ज्या रुग्णांमध्ये 5 मिनिटेही उभं राहता न येणं, चालायला न जमणं, हातापायाला मुंग्या येणं, पाय जड होणं, बधीर होणं, पाठदुखी, मानदुखी, चक्कर येणं, जिने चढ उतार करणं अशा लक्षणांचा अंतर्भाव असतो. तसेच गुडघेदुखी, फ्रोझन शोल्डर व लकवा, मायग्रेन, न्यूरोपॅथी अशा निरनिराळ्या आजारांवर मुळापासून उपचार करण्यासाठी ॲक्युपंक्चर या शास्त्राचा उपयोग करून डॉक्टर सचिन लोहिया यांनी लाखो रुग्णांवर उपचार केलेले आहेत. तर अनेक रुग्णांचे ऑपरेशन यशस्वीपणे टाळलेले देखील आहेत. चला तर विषयाला सुरुवात करूयात आणि यांच्याकडून यांचे अनुभव जाणून घेऊयात. तर डॉक्टर, ॲलोपॅथीचे डॉक्टर असताना ॲक्युपंक्चर क्षेत्राकडे तुम्ही कसे वळला?
सध्या घरोघरी एक मोठा प्रॉब्लेम आणि कॉमन प्रॉब्लेम आहे की अनेक डॉक्टर झाले, अनेक औषधं झाली, त्यासोबत अनेक उपचारही झाले विविध प्रकारचे, पण आजार काही बरा होत नाहीये. तर अशा रुग्णांसाठी ॲक्युपंक्चर एक अतिउत्तम पर्याय आहे. या उपचारामध्ये तुम्हाला जर अनेक आजार असतील, जसं उदाहरणार्थ गुडघेदुखीसोबत ॲसिडिटी असेल, तर असं नाही की दोघांची विविध वेगळी ट्रीटमेंट करायची, आपण सोबत उपचार करू शकतो. त्यामुळे उपचाराचा खर्च कमी होतो आणि उपचाराचा फायदा जो आहे ॲक्युपंक्चरमध्ये फास्ट आहे. जसे औषधाचे येतात रिझल्ट तसे फास्ट आहेत. आणि आता तसं पाहायला गेलं तर औषधांमध्ये आपण लक्षणांवर उपचार करतो, ॲक्युपंक्चर मध्ये आपण आजाराच्या मुळावर उपचार करतो. तर त्याच्यामुळे मी ॲलोपॅथी सोडून आता ॲक्युपंक्चर उपचार माझ्या रुग्णांना देतो. थोडक्यात आपण आपल्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगूया की कसं काम करतं ॲक्युपंक्चर. जसं हा मॉडेल ॲक्युपंक्चरचा तुमच्या समोर आहे, यावर काही बिंदूंना आपण बारीक तारेसारख्या सुया लावल्यात. या इंजेक्शनच्या सुया नसतात, ह्याच्यामध्ये आतमध्ये औषध जायला जागा नाहीये. ही तारेसारखी एकदम पातळ, अगदी आपल्या इंजेक्शनच्या सुईमध्ये 5-6 निडल आतमध्ये जातात एवढ्या पातळ आहेत. हे लावताना अगदी मुंगीसारखा थोडासा काहीतरी जाणीव होते. तर ॲक्युपंक्चरचा जसा हा, हे सगळे मेरिडियन्स आहेत, ह्याला चेतना प्रवाह म्हणतात. इथं जर चेतना प्रवाह ब्लॉक झाला तर पुढे मुंग्या येऊ शकतात, बधीरपणा होऊ शकतो, हात निकामी होऊ शकतो. तर आपण ह्या चेतना प्रवाहांमधनं तिथे सप्लाय वाढवतो, या पद्धतीने ते ट्रीटमेंट करतो. जसं लकव्याचे पेशंट असतात, त्याच्यामध्ये मेंदूमध्ये इजा झालेली असते या ठिकाणी, तर आपण इथे इनडायरेक्ट डीप ब्रेन स्टिम्युलेशन करतो. जो मेंदूचा भाग कमकुवत आहे त्याला बाहेरून तारेसारख्या सुया लावून त्याला उत्तेजित करतो. ॲसिडिटीचे रुग्ण आहेत, त्याच्यामध्ये आपण पाहतो की लिव्हरमध्ये हीट वाढल्याने ॲसिडिटी झाली का ब्लडमध्ये झाली, अनेक कारण असतात. त्याप्रमाणे आपण हाताचे पायाचे पॉईंट घेऊ शकतो. ही फार सुपरफाईन थेरपी आहे. ह्याच्यामध्ये कुठले पॉईंट्स यूज करायचे हे फार परफेक्शनमध्ये यायला लागतं.
ओके, आता ॲक्युपंक्चर उपचारामध्ये ॲलोपॅथी आणि ॲक्युपंक्चरची सांगड कशी घालता येईल?
ॲलोपॅथी जी उपचार पद्धती आहे त्याच्यामध्ये डायग्नोस्टिक पार्ट फार अतिउत्तम आहे. तर मी ॲलोपॅथीचा तज्ज्ञ असल्यामुळे माझ्या रुग्णांना आणि मला दोघांनाही डायग्नोसिसचा आम्हाला फायदा होतो. डायग्नोसिस जर अचूक असेल तर उपचाराला पण आपल्याला अचूकपणे उपचार करता येतं. त्याप्रमाणे विविध जे पॉईंट्स आहेत ते निवडता येतात. तसंच MRI आहे, ECG आहे, एक्सरेज आहेत आणि ब्लड इन्व्हेस्टिगेशन आहेत. मी ॲलोपॅथीचा तज्ज्ञ असल्यामुळे मी ते समजू शकतो की आजाराचं गांभीर्य काय आहे, ते कुठपर्यंत रुग्णाच्या खोलात गेलेलं आहे आणि आपल्याला त्याला कसं बरं करता येईल. तर मी अशी सांगड त्याची घालतो.
ओके, आता स्लिप डिस्कवर विना ऑपरेशन आतापर्यंत अनेक रुग्ण बरे झालेले आहेत, तर ते कसे होतात याविषयी थोडा तुमचा अनुभव शेअर करा.
स्लिप डिस्कमध्ये दोन मणक्यांच्या मध्ये जी डिस्क असते ती अशी फुगते, अशी मोठी होते, त्याच्याने स्पायनल नर्ववरती प्रेशर येतो. त्याच्यामुळे पायामध्ये मुंग्या येणे, बधीरपणा होणे, पाय दुखणे, अगदी पायाला लटका पडणे इथपर्यंत ते तक्रार होऊ शकते पायामध्ये. मानेत स्लिप डिस्क झालं तर हातामध्ये होऊ शकतं. ह्याचे आता मला जवळपास 23-24 वर्ष झालेत प्रॅक्टिसमध्ये, अतिउत्तम उदाहरण आहे त्याचे. माझ्याकडे IIT रुरकीचे प्रोफेसर होते ट्रीटमेंटला, त्यांच्या मानेत स्लिप डिस्क झालं, ऑपरेशनला घेऊन गेले त्यांना, कन्सेंट फॉर्म ज्यावेळेला साईन केला की या ऑपरेशनने त्यांना नुकसान देखील होऊ शकतं, ते ऑपरेशन टेबलावर उठून बसले की मला ऑपरेशन करायचं नाही, ऑपरेशनचे पैसे द्या पण मला सोडा येत ना. ते माझ्याकडे डायरेक्ट आले. ॲक्युपंक्चर आपण जिथे डिस्क सूज आली तिथे पण आपण ॲक्युपंक्चर करू शकतो. त्या लेवलला आपण उपचार केल्याने ती डिस्कची स्वेलिंग आहे ती कमी होते. ती कमी झाली, नसचा प्रेशर कमी झाला तर त्या प्राध्यापकांना हात असा लूज झाला होता, तर आपल्या उपचाराने अगदी 10 ते 12 दिवसात ते व्यवस्थित झाले. तसंच माझ्याकडे ठाण्याला एक रुग्ण आहे, तर त्याच्यामध्ये पण असंच मानेमध्ये स्लिप डिस्क झालं की ब्युटिशियन आहे, तिला 2-3 लाख रुपये सांगितले उपचारासाठी, आपल्या उपचाराने 2 महिन्यात बरी झाली, तर तिचे लाखो पैसे पण वाचले आणि शिवाय तिथे कट करण्याचं किंवा काही करण्याची म्हणजे ते काही करायची आवश्यकता नाही पडली ना, असे बरे झाले. तसंच स्लिप डिस्क जे आहे, माझ्याकडे व्हिडिओकॉन कंपनीचे मॅनेजर होते ट्रीटमेंटला औरंगाबादला, फार जुनी गोष्ट आहे. तर त्यांना तर फ्री असतं ट्रीटमेंट, ऑपरेशन्स वगैरे ते कंपनीकडून कवर्ड असतात, पण ते म्हणले डॉक्टर अगर वो कट कर दिया तो पहले जैसे कैसे होगा, पहले जैसे तो नहीं होगा ना, तो मुझे नॅचरली ठीक होना है. सध्या औषध न घेणे, ऑपरेशन न करणे हा लेटेस्ट तुम्ही म्हणू शकता की फॅशन ट्रेंड आहे, लोकांना नको आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही ट्रीटमेंट दिली L4 L5च्या स्लिप डिस्कला, त्यांच्या पूर्ण वेदना गेल्या. अशात मी युनियन बँकचे मॅनेजर आहेत कांदिवलीचे, त्यांना एवढ्या वेदना होत्या, माझ्या एका पेशंटने सांगितलं की ऑपरेशन मत करो डॉक्टर, जहा मिलेगा वहा जाओ. कांदिवलीवरनं पनवेलला आले 2 तासाचा प्रवास करून, त्याच दिवशी उपचार दिला मी त्यांना, 2 तासामध्ये पेन पुष्कळ कमी केला. नंतर 3 महिने उपचार दिला, फर्स्ट क्लास झाला. एक ठाण्याचा वारकरी होता पेशंट, तर त्याला L4 L5 मध्ये स्लिप डिस्क चाललं की पाय जड पडायचा. आता तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की तो परत 40-50 किलोमीटरची दिंडी करतो. एक तर एवढी गमतीची केस होती, साताऱ्यामधले एक गृहस्थ, त्यांना L4 L5 slip disc होता. पेशंटनी आमच्या सांगितलं की ऑपरेशन नका करा, डॉक्टर लोहियाकडे जा. आणि मुलगा म्हणला की नाही, MRI मध्ये दाखवतं ना स्लिप डिस्क, बाबा तुम्हाला उद्या ऑपरेशन करावंच लागेल, मी अपॉइंटमेंट घेतलेली आहे. रात्रीतनं नवरा बायको दोघं गायब झाले, ॲब्सकॉन्ड घरातनं. मुलांनी पोलीसमध्ये तक्रार देखील दिली. हे आपलं ठाण्यामध्ये येऊन मावशीच्या मुलाच्या घरी राहून माझ्याकडे उपचार घेतला. 4 दिवसांनी मुलांनी मुलाला फोन करून सांगितलं, बाबा रे आता मला बरं वाटतंय, मी अशा अशा ठिकाणी आलेलो आहे आणि पूर्ण उपचार करून येतो. असे एवढे चांगले सुंदर उदाहरण आहेत, त्याच्यामुळे असं जीवन पण मला फुलल्यासारखं वाटतं. Not as a doctor पण एक नॉर्मल ह्युमन बिंग म्हणूनही फार चांगलं वाटतंय सगळं.
अगदीच. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे बरेच जणांना गुडघेदुखीचा पण त्रास असतो, तर गुडघेदुखीपासून कायमची सुटका झालेली काही या उपचाराने असे काही रुग्ण आहेत का, त्यांचे काही अनुभव शेअर कराल का?
गुडघेदुखीमध्ये 2 हाडांच्या मध्ये जी खुर्ची असते ती घासते, तशी तर कालांतराने वयाप्रमाणे प्रत्येकाची घासत असते, परंतु 60 मध्ये तुमचं 80 जेवढे गुडघे घासून गेले तर तुम्हाला नैसर्गिक त्रास होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता गुडघेदुखी काय अनकॉमन फक्त वयस्क लोकांमध्येच नाही तर तरुणमध्ये पण कॉमन झालेली आहे. माझ्याकडे ठाण्याला ट्रेकर होता, ते डोंगर वगैरे चढायचे, तर त्याच्यामध्ये त्याला 2 हाडांच्या मध्ये जी कार्टिलेज असते ती टिअर झाली आणि त्या डॉक्टरनी सांगितलं की त्याला ऑर्थोस्कोपी करायला लागेल, म्हणजे दुर्बिणनी ऑपरेशन. आपल्याकडे उपचाराला आला, अवघ्या 14 दिवसामध्ये त्याचं दुखणं बंद झालं आणि परत त्यांनी ट्रेकिंग केली. मी त्याला सांगितलं नाही एवढ्या लवकर कर, पण आता ह्यांना कसं आहे, हट्ट आवरत नाही, त्यांनी ते करूनच दाखवलं. तसंच माझ्याकडे एक 92 वर्षाची लेडीज होती, अंधेरीला आलेली. त्यांना आता या वयामध्ये कसलं रिप्लेसमेंट करतात, त्याच्यामध्ये कार्टिलेजही नव्हतं. तर त्या लेडीजला सुद्धा गुण आला. त्यांनी तर FD मोडून पैसे ठेवले होते 4 लाख रुपये की यांचं रिप्लेसमेंट करू, पण ते रिप्लेसमेंट टळलं.
अरे.
10 दिवसातच त्यांच्या लक्षात आलं गुडघेदुखी पुष्कळ बरी झाली. आता मला पण वाटलं ॲज अ मेडिकल डॉक्टर की गादी तर नाहीच आहे गुडघ्यामध्ये, बरा कसा झाला? तर मी त्याचा अभ्यास केला, तर नंतर माझ्या लक्षात आलं की अभ्यासामध्ये की हाडांना पण अशी गोल गोल छोटी छिद्र होतात, ज्याने सरफेस एरिया कमी होतो घासायचा. तर आपण नुसतं आतमधली सूज जरी कमी केली गुडघ्यातली तर तो बरं होऊ शकतो. मी बरेचसे, आता माझं शिवाजी पार्कलाच आहे क्लिनिक दादरला, तर तिथे माझे हे क्रिकेटर्स बरेच कॉमन पेशंट आहेत, ह्यांना पण आपण बऱ्याच लोकांना ट्रीटमेंट दिलेली आहे. एक माहीमची लेडीज होती, तर ती मी 4.5 वर्षाआधी एक गुडघा बरा केला. 4.5 वर्षानंतर आली, म्हणली डॉक्टर त्यावेळेला तो गुडघा बरा झाला, आता दुसरा गुडघा दुखतोय, तर त्याला काय करा. पण त्यांनी एक्सरे MRI पुन्हा केलं होतं. काय एवढे इन्व्हेस्टिगेशन आहेत, लोक करूनच घेतात. एक वाशीची पेशंट होती, तिचे एका गुडघ्याला त्यांनी MRI केला, त्याच्यात सांगितलं की गादी फाटलेली आहे, तर मी त्याची ट्रीटमेंट केली, ते बरं वाटलं. दुसरा गुडघा पण दुखत होता, ते म्हणे अभी ये क्यों दुख रहा है, म्हणलं इसमें भी वही प्रॉब्लेम है, सिर्फ इसका MRI नहीं किया. पण ज्याचा MRI केला त्याचं गांभीर्य फार मोठं. पण असे बरेचसे चांगले उदाहरण आहेत ज्याच्यामध्ये रुग्ण अतिशय खुश आहेत उपचाराने.
अगदीच. पण डॉक्टर, उपचारानंतर काढलेले जे MRI असतात त्यामध्ये सुधारणा झालेली दिसून येते?
तसं आम्ही रुग्णांना तर पहिले सांगतो की तुम्हाला MRI X-ray करण्याच्या अगोदरच तुम्हाला जे काही दुखणं आहे तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे या, कारण की मी बरेचसे तुमचे इन्व्हेस्टिगेशन टाळू शकतो. इन्व्हेस्टिगेशनमध्ये जो पैसा तुम्ही लावता तो मी उपचाराला लावला तर तो फायदेशीर तर ठरेल, फाईल जमा करून तुम्हाला काय मिळेल. ज्यावेळेला फार अतिशय आवश्यकता असेल तर मी सांगेल की तुम्ही हे हे तपासणी करा रे बाबा, पण आवश्यकता नसेल तर नका करू. माझ्याकडे एक अंधेरीचा म्हणजे तो उच्चाभ्रू माणूस होता, त्याला मी ट्रीटमेंट दिली, ऑपरेशन सांगितलं होतं, ट्रीटमेंटच्या नंतर पुन्हा एक MRI काढला 10 दिवसाने आणि त्याला कन्फर्म झालं, ऑर्थोपेडिशियनला दाखवून आला, त्यांनी सांगितलं हां डिस्कची स्वेलिंग कमी झाली. तर असे लोक काही खात्री करून घेतात, हे आमचा अनुभव आहे.
ओके. आता फ्रोझन शोल्डरवरील उपचाराने बरे झालेले काही रुग्ण आहेत का, त्यांचा काही अनुभव शेअर कराल का?
फ्रोझन शोल्डर तसं म्हणजे वाटायला सोपा आजार आहे, पण अतिशय तीव्र वेदना असतात. माझ्याकडे आपले औरंगाबादला बजाज स्कूटरची आहे फॅक्टरी, तर तिथले एक मॅनेजर होते ट्रीटमेंटला, ते म्हणले डॉक्टर रात को बैठ के बाथरूम में बैठ के रोना पड़ता है तब जाके नींद आता है, इतना दर्द होता है. भयानक दुखणं असतं, दोन हाडांच्या मधली स्पेस कमी होते आणि हात वर जात नाही. तर अशा वेळेला आम्ही जे ॲक्युपंक्चरने उपचार करतो त्यातनी सूज कमी होते या सांध्यामधली, पण सगळेच पॉईंट इथं असतील असं नाही. ॲक्युपंक्चरचं गमतीचा विषय असा आहे की आता माझ्याकडे एक पेशंट होता ठाण्याला, त्याला मी 4-5 वर्षा अगोदर उजव्या फ्रोझन शोल्डरसाठी ट्रीटमेंट दिली, त्याच्यासाठी मी डाव्या पायाला पॉईंट्स दिले ॲक्युपंक्चरचे आणि काही पॉईंट्स लोकल पण दिले. तर त्यांनी एकच सिटिंगमध्ये एकाच दिवसात तो बरा झाला. सेकंड टाइम ज्या वेळेला त्याला दुसऱ्या हाताला फ्रोझन शोल्डर झाला तर पुन्हा आला माझ्याकडे, त्यांनी तो अनुभव त्याचा शेअर केला. नेक्स्ट टाइम आम्ही या शोल्डरला ट्रीटमेंट केली, तोही बरा झाला. एक लेडीजनी तर MRI आणि MRI करून त्यामध्ये स्टेरॉइडचे इंजेक्शन पण घेतले होते त्या सांध्यामध्ये, तरी तो बरा नाही झाला. मग नंतर डॉक्टरांनी सांगितलं की ह्याचं आता आपण दुर्बीणने ऑपरेशन करू आणि त्याला बरं करू. तर त्यांनी विचार केला की आता वर्ष 2 वर्ष झाले दुखतंय, ते बरं होत नाहीये, सारखं कदाचित आपल्यावर नवीन नवीन काहीतरी प्रयत्न चालू आहेत, तर आपण वेगळं काहीतरी करू. तर ॲक्युपंक्चरला आले. ॲक्युपंक्चरमध्ये त्यांना 10 दिवसातच असा गुण आला, ते म्हणले डॉक्टर तुमचा प्रचार आणि प्रसार कमी पडतोय, <laughs> कारण की एवढं मी 2 वर्ष वैतागून गेले, आता मला वाईट वाटतं की 2 वर्ष मी कशाला एवढे काढले. जनरली कसं आहे, आम्ही ॲलोपॅथीमध्ये म्हणतो की फ्रोझन शोल्डर झाल्यावर 2 वर्षात नॉर्मली बरा होतो, त्याला उपचाराची काय गरज आहे, पण 2 वर्ष वेदनेत काढायचे का मग, त्याच्यापेक्षा 10 दिवस 15 दिवस ॲक्युपंक्चर केलं हे दुखणं कमी होतं ना. असे फार चांगले उदाहरण आहे तसे.
अगदीच. आणि ज्यांना लकवा येतो किंवा लकव्याचे जे रुग्ण असतात त्यांच्यावर कशी ट्रीटमेंट होते आणि त्यासाठी साधारण किती कालावधी जातो?
लकव्याच्या रुग्णांना कसं आहे, जो फ्रेश केस असते त्याच्यामध्ये फार फास्ट रिझल्ट आहेत.
हां, ओके.
आता ठाण्याला माझ्याकडे एक फ्रेश केस आली, 7च दिवस झाले, कालचीच गोष्ट आहे, मी त्यांचा इंटरव्ह्यू नोंदवून घेतला. ट्रीटमेंट असे 2 लोक धरून आणायच्या त्या लेडीजला, तर त्यांना जे उपचार दिला आम्ही त्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला बोललो की ह्याच्यामध्ये आम्ही डीप ब्रेन स्टिम्युलेशन करतो, तर त्याच्याने मेंदूतल्या तिथली सूज लवकर कमी व्हायला मदत होते. त्यामुळं काय होतं की हाता आणि पायामध्ये फायदा होतो. लोक काय करतात, हातापायाला लकवा झाला त्याला मालिश करतात, तिथं फायदा नाही होणार आहे, प्रॉब्लेम इथे आहे, इथनं तो सॉर्ट आउट झाला तर सगळा फायदा होईल. तर आम्ही त्यांना ते ट्रीटमेंट दिलं आणि त्याची हात मूठ बांधणं, पायाच्या हालचाली लवकर सुरू झाल्या. पण ही फ्रेश केस आहे, जुन्या केसेस 10-10 वर्ष जुने आम्ही दुरुस्त केल्यात, पण जुन्या केसमध्ये मेंदूमध्ये जी सूज आहे मग तिथे एक डाग बसतो, त्याला आम्ही इन्फाक्ट म्हणणार, त्याला आम्ही ग्लायोसिस म्हणणार. तर अशा केसमध्ये लिमिटेशन्स मात्र असतात, ते पूर्णपणे बरे नाही पण बऱ्याच प्रमाणात रिपेअर होऊ शकतात. जेवढं मॅक्झिमम त्याच्या मेंदूची कॅपॅसिटी आहे तेवढं तो दुरुस्त होऊन जातो. औरंगाबादला माझ्याकडे ॲडमिशन सेंटर आहे, तिथे एक गृहस्थ 86 इयर्स ओल्ड, आता एवढं वय आहे तर मुलाला वाटलं आता बाबांचं कसं होईल, आपण त्याचे वडील आहे ना एकदम, आम्ही ज्यावेळेला चेक केलं तर ते म्हणले अहो मी कालपर्यंत घोडसवारी करायचो. म्हणलं ह्याचा अर्थ ह्यांच्यामध्ये will power जबरदस्त आहे. त्यांना आम्ही ट्रीटमेंट दिली, अवघ्या 15 दिवसामध्ये तर परत बरे झाले घोडसवारी करण्यासाठी. एवढे चांगले केसेस म्हणजे. आणि लकव्याचे फक्त अर्धांगवायूचे केसेस मी तुम्हाला सांगितलं. आता चेहऱ्याचा एक लकवा वेगळा प्रकार असतो, फक्त चेहराच वाकडा होतो, तर ह्याला बेल्स पाल्सी म्हणतो आम्ही. तर असे पण रुग्ण माझ्याकडे आहेत. माझ्याकडे अंधेरीला जे आहे तिकडे मॉडेल्स किंवा सिनेसृष्टीतले येतात, त्यांना लहानपणी जर बेल्स पाल्सी झाला असेल तर एखादी पण मसल हलत नसेल तर ते लगेच व्हिडिओमध्ये दिसतं.
येस.
तर अशा कॅप्चर झालेल्या रुग्णांना पण आम्ही ते उपचार देऊन त्या मांसपेशीची ताकद वाढवतो. आणि आमच्याकडे निरनिराळ्या ॲक्युपंक्चरमध्ये पण निरनिराळ्या पद्धतीचे स्टिम्युलेशन टेक्निक्स आहेत. माइल्ड कमी पडली तर मॉडरेट, मॉडरेट कमी पडली तर स्ट्रॉंग. आणि त्याच्यावरही मी जसं तुम्ही ॲलोपॅथी आणि ॲक्युपंक्चर सांगड म्हणता, तर आता मी नवीन विकसित केली म्हणजे ह्याच्यामध्ये पॉइंट इंजेक्शन, ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 किंवा व्हिटॅमिन D ह्याचे आम्ही पॉइंट्सवर इंजेक्शन देतो. बेसिकली ते व्हिटॅमिनसाठी नाही देत, मी स्टिम्युलेशन करण्यासाठी पॉइंटला देतो. पण ते मी पाहतोय की आम्ही जे ट्रॅडिशनल ॲक्युपंक्चर करतो त्याच्यापेक्षा फार स्ट्रॉंगली इफेक्टिव्ह आहे. आणि आता ह्याच्यावर मी रिसर्च पेपर तयार करतोय, पुस्तक पण लिहिणार आहे याच्यावर, कारण की रिझल्ट अतिशय उत्कृष्ट यायला लागलेत पुन्हा.
ओके, अगदी. तर प्रेक्षकांना मूळतः ॲलोपॅथी व ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर सचिन पुरुषोत्तम लोहिया यांच्याबरोबर आमची ही चर्चा अशीच चालू राहील. इथे आपण एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच परत येऊया. ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विना औषध विना ऑपरेशन ॲक्युपंक्चर उपचाराचे अनुभव आपण जाणून घेत होतो डॉक्टर सचिन पुरुषोत्तम लोहिया यांच्याकडून. पुन्हा एकदा विषयाला सुरुवात करूयात. तर आता मुलांमधील मंदवाढ असेल किंवा त्या व्यतिरिक्त इतर आजार, इनफर्टिलिटी असेल, तर या सर्वांवर हे ॲक्युपंक्चर उपचार कशा पद्धतीने काम करतात याविषयी थोडं सांगा.
मूल ज्यावेळेला जन्मतं त्यावेळेला उशिरा रडला तर मेंदूला ऑक्सिजन कमी पडतं, रक्त कमी पडतं, त्याने ते कमकुवत राहतं आणि त्याच्यामुळे हातापायामध्ये त्याची ताकद येत नाही, हात पाय असे वाकडे होतात, त्याला म्हणतो सेरेब्रल पाल्सी. असाच एक रुग्ण माझ्याकडे दादरला आहे, एवढा उत्कृष्ट आता धावतो पळतो एकदम व्यवस्थित. काही मुलं बोलत नाहीत वेळेवर, त्यांना पण आपण चांगला उपचार करतो. रांगत नाही वेळेवर, त्यांना पण आपण चांगला उपचार करतो. काहींना एखादा जसा लकवा होतो तसं एक माझ्याकडे पनवेलला मुलगी होती, तर तिला राईट हँडला उजवा हात आणि उजवा पाय दोन्ही कमकुवत होता लहानपणापासून. तर अगदी वयाच्या 7व्या 8व्या वर्षी उपचार घेतला, नंतर पुन्हा हात असं करणं वगैरे सगळं जमायला लागलं. तसंच इन्फर्टिलिटी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कारण की त्याच्यावर बरेचसे IVF centres असतात. आणि हल्ली लेटेस्ट ट्रेंड आहे की गायनेकोलॉजिस्ट आमच्याकडे IVFच्या अगोदर ॲक्युपंक्चरसाठी उपचाराला पाठवतात, कारण की सक्सेस रेट वाढतो हे शास्त्रीयदृष्ट्या लोकांनी अनुभव केलेला आहे. तर अशाच माझ्याकडे एक केस होती ठाण्याला, तिचे 2दा अबॉर्शन झाले, AMH low होता, तर आपल्या ट्रीटमेंटनी AMH सुधारला आणि तिला प्रेग्नन्सी पण राहिली. सध्या ती तिच्या मुलीला घेऊन माझ्याकडे गुडघ्याच्या उपचारासाठी येते. असे सुंदर अनुभव आहेत. दादरला पण एक AMH low वाली केस होती, तिला आता मुलगा झाला. असे फार चांगले इन्फर्टिलिटीचे उदाहरण आहेत.
ओके, तुमचं जे प्रकाशित साहित्य आहे त्या बाबतीत थोडंसं सांगाल?
प्रकाशित साहित्यामध्ये ॲक्युप्रेशरचे साहित्य आहेत, ज्याच्यामध्ये घरच्या घरी उपचार, ज्यावेळेला प्राथमिक स्तरावरती आजार असतो तर घरच्या घरी त्याच्यावर उपचार करता येतात. 25 ते 30 आजारांचा याच्यामध्ये विवरण आहे, हिंदीमध्ये आहे.
मराठीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे पुस्तक. त्याचप्रमाणे डॉक्टरांसाठी काही पुस्तकं आहेत ॲक्युपंक्चरचे, मेडिकल ॲक्युपंक्चर, बेसिक ॲक्युपंक्चर हा एक पुस्तक आहे वर्ल्ड लेवलला फेमस आहे, जर्मनीमध्ये ह्याला रिलीज केलं होतं, तर हे पण बरेच डॉक्टर्स वापरतात. ॲडव्हान्स ट्रीटमेंट म्हणजे तुमची नाडी, जीभ हे बघून आजार कसा समजून घ्यायचा, कुठल्या स्तरावर आहे, कसा दुरुस्त करायचा, ह्याच्याबद्दल डिटेल आहे. तर हे सर्व आपण आमच्या दवाखान्यामध्ये अवलंब करतो आणि रुग्णाला लवकरात लवकर बरं करण्यासाठीचा सगळा प्रयत्न असतो.
ओके डॉक्टर, न्यूरोपॅथीवर उपचार कसे होतात थोडक्यात सांगाल?
न्यूरोपॅथीमध्ये डायबिटिक न्यूरोपॅथी, डायबिटीजमुळे पायाच्या तळव्यांना सप्लाय कमी पडतो रक्ताचा, तर त्याच्यामुळे पायाच्या शिरा त्या बारीक झाल्या तर पायाला गादी गादीसारखं वाटतं. तर ह्याच्यामध्ये ॲक्युपंक्चरने आपण रक्तामध्ये जी ग्लुकोज आहे ती ॲक्युपंक्चरने चांगली रेग्युलेट होते, त्याच्यामुळे नर्व चांगले काम करतात आणि मेंदूपासून पायापर्यंत येणारा सप्लाय सुधारतो ह्याच्यामुळे. त्या पद्धतीने आता माझ्याकडे ठाण्याला एक पेशंट होते, दोन्ही पाय बधीर होते, तर त्यांना दोन लोक, आणि न्यूरोपॅथीत गमतीचं काय आहे की बधीर झाल्यानंतर पायामध्ये ताकद असून सुद्धा चालता येत नाही, कारण की स्पर्श ज्ञानच कमी असतं. तर हा रुग्ण दोन लोक धरून आणायचे, एक साधारण 6 महिने ट्रीटमेंट लागली असेल, नंतर स्वतःच्या स्वतः टॅक्सीनी बसनी यायला जायला लागले. न्यूरोपॅथीमध्ये फार उत्कृष्ट रिझल्ट्स आहेत ॲक्युपंक्चरचे. डायबिटीजचे बरेच दुष्परिणाम असतात, रेटिनोपॅथी वगैरे, त्यातही चांगला रिझल्ट येतो.
ओके, तुम्ही या ठिकाणी आला, खूप चांगलं मार्गदर्शन केलं, तुमचे अनुभव शेअर केला, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार, thank you.
तर प्रेक्षकांनो, विना औषध विना ऑपरेशन ॲक्युपंक्चर उपचाराचे आज आपण अनुभव ऐकले, कशा पद्धतीने यांनी चांगले रिझल्ट्स येतात. तुम्हाला सुद्धा असे काही सिम्पटम्स असतील, काही त्रास असेल, तुम्हाला या पद्धतीने ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्हाला आज स्क्रीनवरचे कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहेत, त्याद्वारे तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांकरिता पाहत रहा सी 24 तास.